मानसिक आरोग्य हे एक निरोगी जीवनाचे महत्त्वाचे अंग आहे. शरीर जितके तंदुरुस्त असावे, तितकेच मनही संतुलित आणि शांत असावे. तणाव, चिंता, नैराश्य किंवा मानसिक अस्वस्थता यांचा दीर्घकाळ सामना केल्यास शारीरिक आरोग्यावरही परिणाम होतो. म्हणून मानसिक स्वास्थ्यावर लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. तणाव व्यवस्थापनासाठी ध्यान, प्राणायाम आणि योग हे प्रभावी साधन आहेत. ध्यानामुळे मन शांत होते, विचार स्पष्ट होतात आणि भावनिक स्थैर्य टिकवता येते. प्राणायाम शरीरातील ऑक्सिजनची मात्रा वाढवतो, ऊर्जा संतुलित करतो आणि तणाव कमी करतो. योगासने मानसिक तणाव नियंत्रित करण्यास मदत करतात. सकारात्मक विचारशक्ती मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी महत्त्वाची आहे. नकारात्मक विचारांना दूर ठेवून सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारल्यास जीवनातील आव्हानं सहज पार करता येतात. दिवसाचे छोटे छोटे उद्दिष्ट ठरवणे आणि त्यावर काम करणे देखील मानसिक स्वास्थ्यासाठी फायदेशीर ठरते. आराम, नीट झोप आणि सामाजिक संबंध देखील मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे घटक आहेत. पुरेशी झोप न घेतल्यास मानसिक ताण वाढतो, तर मित्रपरिवारासोबत वेळ घालवल्याने भावनिक आधार मिळतो आणि तणाव कमी होतो. तणाव व्यवस्थापनाचे आणखी एक महत्त्वाचे साधन म्हणजे आवडीनिवडींना वेळ देणे. संगीत ऐकणे, वाचन, कला, खेळ किंवा नैसर्गिक वातावरणात वेळ घालवणे यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारते आणि मन प्रसन्न राहते. शेवटी, मानसिक आरोग्य आणि तणाव व्यवस्थापन हे निरोगी जीवनाचे पाया आहेत. योग्य साधना, सकारात्मक दृष्टिकोन, विश्रांती आणि सामाजिक आधार मिळाल्यास मन आणि शरीर दोन्ही निरोगी राहतात, ज्यामुळे जीवन अधिक सुसंवादी आणि आनंददायी बनते.